अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चंपाषष्ठी कशी साजरी करायची, त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवांसाठी तळी कशी भरायची आहे आणि यासोबतच त्यामागची कथा काय आहे. आणि बऱ्याचशा ताईंनी आता च कालपासून मल्हारी मार्तंड शररात्रोत्सव म्हणजे खंडोबांचं नवरात्र सुरू झालेलं आहे सहा दिवसांचं. तर बऱ्याचशा ताईंनी घट बसवलेले आहे, अखंड दिवा आपण लावलेला आहे. तर त्या अखंड दिव्याचं काय करायचं आहे आणि त्यानंतर घट जे आपण बसवलेले आहे त्याचं काय करायचं आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, सोमवारी अठरा डिसेंबरला आहे चंपाषष्ठी, म्हणजे हे खंडोबांचं जे नवरात्र आहे त्याचा शेवटचा दिवस हा चंपाषष्ठी म्हणून आपण साजरा करत असतो. तर आता चंपाषष्ठी तुम्ही यापूर्वी साज साजरी केली नसेल तर नक्की करा. का करायची, काय त्याचं महत्त्व आहे, कशी कराल ते मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. पण या दिवशी आपल्याला खंडोबांची तळी भरायचीच आहे. जसं आपण कुलदेवीची म्हणजे आपल्या आईची सेवा करतो त्याचप्रमाणे कुलदेव हे आपले वडील असतात. मग आईची सेवा केली आणि वडिलांची सेवा केली नाही तर असं चालणार नाही. जेव्हा आपण वडिलांची पण सेवा करू तेव्हाच आपल्याला आई भरभरून आशीर्वाद देईल. तर त्यामुळे हे सहा दिवस आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. मी घट कसे बसवायचे आहे हे पण तुम्हाला याआधीच सांगितलेलं आहे. आणि या सहा दिवसांमध्ये आपल्याला जमेल तेवढे मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहे. बघा, तेरा ते चौदाच अध्याय आहे यामध्ये, तर तुम्ही नक्की करा. एक पाठ जमला तरी चालेल, तुम्हाला जमेल तेवढे आज दोन तीन अध्याय, उद्या दोन तीन अध्याय असं तुम्ही केलं तरी चालेल, पण करा, ठीक आहे. आणि अखंड दिवा तर तुम्ही लावलाच असेल, नक्की लावला पाहिजेच तुम्ही, कारण बघा, कारण हे जे नवरात्र आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुलदेवीचा आणि कुलदेवाचा हात जर आपल्या डोक्यावर असेल, आशीर्वाद जर असतील ना, तर आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही, म्हणून लक्षात ठेवा. आणि तुम्ही आता कालपासून सेवा सुरू नसेल केली तरी तुम्ही आज व्हिडिओ पाहिला, आजपासून सुद्धा तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. आता मी तुम्हाला सांगते की चंपाषष्ठीचं काय महत्त्व आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी आपण चंपाषष्ठी म्हणून साजरी करतो आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र जे आहे ते सुरू होत असतं. तर मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर पहिल्या दिवसापासून षष्टीपर्यंत हे सहा दिवस आपण खंडोबांचं नवरात्र सुरू करतो आणि सहाव्या दिवशी आपण चंपाषष्ठी साजरी करत असतो. आणि जेजुरीला तर हा जो महोत्सव आहे तो खूप मोठ्या आनंदाने साजरा करतात, अतिशय तिथे गर्दी असते आणि त्या या उत्सवाला खूप महत्त्व मानलं जातं. आता यामागची एक अगदी छोटीशी कथा आहे, कथा ऐकल्यावर आपल्याला कळेल की आपण का साजरी करायची. बघा, पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धामध्ये मणिदैत्य शरण आला आणि आणि मल्ल दैत्य जो आहे तो ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असं म्हटलं जातं.
मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी हे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे ते सहा दिवस आपण खंडोबांचे नवरात्र म्हणून साजरे करत असतो. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडतात. या सहा दिवसांसम दिवसांमध्ये देवासमोर माळा बांधतात, म्हणजे आपण जे घट बसवलेले आहे तर त्याला आपण माळा बांधत असतो, जसं आपण नवरात्रीत करतो. आणि खंडोबांना झेंडूची फुले प्रिय असल्यामुळे ती आपण वाहत असतो. सहा दिवस सतत आपण नंदादीप तेवत ठेवतात, म्हणजे अखंड दिवा लावतो आणि मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे आपण पारायण करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे चंपाषष्ठीपर्यंत हे सहा दिवस का साजरे करायचे असतात त्यामागचं हे एक वैशिष्ट्य आहे, ही एक कथा आहे. तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी बघा न चुकता तुम्ही वांग्याचं भरीत, त्यामध्ये तुम्ही पातीचा कांदा, लसूण हे घालून तुम्हाला छान असं वांग्याचं भरीत करायचं आहे आणि त्यासोबत बाजरीची भाकरी हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुमच्या जवळपास कुठे खंडोबांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकतात. आमच्या इथे अगदी एक किलोमीटरच्या अंतरावर खंडोबांचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही दरवर्षी जात असतो चंपाषष्ठीला. आणि याच नैवेद्याचा काही भाग आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे, कारण आपल्याला माहिती की खंडोबांचं कुत्रा जो आहे तो खंडोबांच्या तुम्ही प्रत्येक फोटोमध्ये बघितलाच असेल, तर त्यामुळे कुत्र्याला सुद्धा या दिवशी नैवेद्य खाऊ घालायचा आहे. यासोबतच तुम्ही काहीतरी गोड नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकतात. मग तुम्ही त्यामध्ये काही खीर वगैरे करू शकतात, कारण आपण गोड पण प्रत्येक नैवेद्यामध्ये अर्पण करत असतो. पण बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत ज्यामध्ये पातीचा कांदा आणि लसूण असेल असं भरीत आपल्याला करायचंच आहे. ठीक आहे. खूप ताईदादांनी सेवा जी आहे मल्हारी सप्तशतीचा पाठ सुरू केलेला आहे. नसेल केला तुम्ही आजपासून करा, हरकत नाही. एकच पाठ तुम्ही केला तरी चालेल, खूप फलदायी आहे, याचे खूप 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 अनुभव येतात. आणि खंडोबा दैवत जे आहे ते बऱ्याचशा लोकांचे, कोणाचे जेजुरीचे असतात, जेजुरीचे खंडोबा देव जे आहे ते कुलदेव आहे, कोणाचे ज्योतिबा आहेत. तर आपल्याला कुलदेवांची सेवा जी आहे आपल्या वडिलांची सेवा करायचीच आहे. आणि समजा तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ करणं तुम्हाला शक्य नाही, तर तुम्ही जमेल तेवढा तेव्हा आणि जमेल तेवढ्या वेळेस तुम्हाला या सहा दिवसांमध्ये ओम नमो मार्तंड भैरवाय नमः, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही भले पाच मिनिटं देवासमोर बसून करा चालेल, पण एवढी तरी वडिलांची सेवा आपल्याकडून या सहा दिवसांमध्ये झालीच पाहिजे. फक्त आईची सेवा करून काही होणार नाही, मग आई नाराज होते, तर त्यामुळे आईसोबत वडिलांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. आणि खंडोबा हे महा महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, म्हणून काय करायचं आहे हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे, कशा प्रकारे सेवा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मासिक धर्म असेल, सुतक असेल तर करता येणार नाही, पण काही हे बघा नामजप जो आहे मी तुम्हाला जस-, जसं सांगितलं की ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात, कारण नामजपाला कुठलेही नियम नाहीये. तुम्ही मनामध्ये बसून, तुम्ही असं नाही देवासमोर बसूनच केलं, तुम्ही उठता बसता कधी पण तुम्हाला आठवलं या तुम्ही मंत्राचा जप केला तरी चालेल. मग मासिक धर्म असेल, सुतक असेल तरी तुम्ही ॲटलीस्ट या मंत्राचा तुम्ही जप करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा सुद्धा फायदा, फायदा होईल.
बऱ्याच लोकांनी घट बसवलेला आहे, तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला दुपारी बारा नंतर तो घट जो आहे तो तुम्हाला हलवायचा आहे, ठीक आहे. आणि अखंड दिवा जो आपण लावलेला आहे तर चंपाषष्ठीनंतर आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं नाहीये. तुम्ही तो स्वतःहून विझवू नका, फुंकर मारून वगैरे हाताने हवा मारून असं तुम्ही तुम्हाला अखंड दिवा विझवायचा नाही, नाही तर बघा याचा या गोष्टीचा वाईट परिणाम होतो. तर त्यामुळे अखंड दिव्यामध्ये तुम्ही चंपाषष्ठीनंतर तुम्ही तेल टाकू नका. आदल्या दिवसापासूनच तुम्ही तेल नाही टाकलं तरी चालेल. जोपर्यंत तो दिवा तेवत राहील चंपाषष्ठीनंतर तोपर्यंत तो तसाच तेवत ठेवायचा आहे आणि आपोआप तो मावळेल त्या त्यावेळेसच तो विझू द्यायचा आहे, स्वतःहून विझवू नका. आणि घट तुम्ही जेव्हा उचलाल तर त्यानंतर आपण जे काही मी बघा घट घटाची मांडणीमध्ये तुम्हाला सांगितले, आपण त्यामध्ये शंख ठेवली होती, घंटा घंटा ठेवली होती, त्यानंतर खंडोबांचा टाक किंवा तुम्ही मूर्ती किंवा सुपारी जे काही असेल ते तुम्ही ठेवलं होतं ते तुम्हाला उचलून त्यांना पहिले नमस्कार करायचा आहे, नाक घासून क्षमा प्रार्थना मागायची आहे. काही देवा माझं चुकलं असेल पूजेमध्ये तर मला माफ कर, मी अतिशय भोळ्या मनाने ही सेवा केलेली आहे असं म्हणून आपल्याला एक क्षमा प्रार्थना मागायची आहे. देवाऱ्यातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. तांदूळ जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकतात किंवा तुमचे जे वापरायचे तांदूळ आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते वा-, त्याचा वापर केला, त्याची खीर केली तरीही चालेल. फुलं वगैरे पानं जे आपण वापरले होते ते तु-, ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाजवळ किंवा एखादा खड्डा करून त्यामध्ये तुम्ही पुरू शकतात. त्यानंतर नारळ, बघा हे नारळ जे आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात. त्यानंतर उगवलेलं जे धन होतं, आपण बघा मातीचा मा-, माती टाकून टोपलीमध्ये आपण धन उगवलेलं आहे, त्या-, त्यामध्ये धन उगवतं, तर ते थोडंसं धन तुम्हाला काढून ठेवायचं आहे, कारण आपण संध्याकाळी तळी भरणार आहोत. तर तळी पण कशी भरायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर उरलेलं जे जास्तीचं धन आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाजवळ टाकू शकतात. वेळूची जी टोपली आपण ठेवली होती माती टाकण्यासाठी, माती, माती ज्यामध्ये भरली होती ती टोपली तुम्ही वापरू शकतात. त्याचा कशासाठी तुम्ही कांदे बटाटे ठेवण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकतात. त्यानंतर माती जी आहे ती तुम्हाला झाडांना टाकायची आहे. जे आपण मातीचं कुंभ ठेवलेलं आहे, मातीचं भांडं, तर ते तुम्ही पक्ष्यांना पाणी भरून ठेवू शकतात गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये, त्याचा पण तुम्ही वापर करू शकतात. तांदूळ वापरू शकतात, म्हणजे ज्या वाप-, वस्तू तुम्हाला वापरता येतील त्या तुम्ही वापरू शकतात. आणि गणपतीच्या स्वरूपामध्ये जी आपण सुपारी स्वरूप आपण स्थापना केली होती ती सुपारी तुम्ही तुमच्या पूजेच्या सामानामध्ये ठेवू शकतात. पुढे तुम्ही कशासाठी ती वापरू शकतात. गूळ खोबरं खोबरं जे पण काही नैवेद्य आहे, खायच्या गोष्टी तुम्ही सगळ्या खाऊ शकतात, फळ वगैरे जे पण काही ठेवलं असेल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संध्याकाळी तुम्हाला तळी भरायची आहे. बघा तळी भरणं काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तळी भरणं हा एक कुळाचार आहे. आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आपल्या कुळामध्ये ती गोष्ट झालीच पाहिजे. ती गोष्ट जर आपण केली तर मग आपल्या आयुष्यामध्ये अडचण येत नाही. म्हणजे बघा मुलांचं लग्न ठरण्यामध्ये अडचणी येतात, त्यानंतर नवरा बायकोच्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात, त्यांचा संसार नीट चालत नाही. या गोष्टी कुठेतरी काय होतं की आपण कुळाचार करत नाही. तर कुळाचारामध्ये बऱ्याचशा हे घट बसवणे, नवरात्र साजरं करणे, अखंड दिवा लावणे, त्यानंतर तळी भरणे या गोष्टी आपण कुळाचारामध्ये केल्याच पाहिजे. त्यापैकीच एक म्हणजे तळी भरणं असतं. तर तळी भरताना काय करायचं आहे, तुम्हाला छान तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला विड्याची म्हणजे नागवेलीची पानं ठेवायची आहे किंवा आंब्याची पानं तुम्ही ठेवले तरी चालेल. त्यानंतर सुपारी, खंडोबांचा टाक ठेवायचा आहे, खोबऱ्याचे तुकडे, तुम्ही जे खोबरं तुम्ही याच्यामध्ये ठेवलं होतं पूजेमध्ये त्याचेच तुकडे घेतले तरी चालेल. त्यानंतर भंडारा, बघा मी तुम्हाला एक उपाय सांगितला होता की तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला भंडारा म्हणजे हळद भरून ठेवायची आहे, ती सुद्धा हळद तुम्ही ठेवली किंवा दुसरी तुमची देवांची हळद आहे ती तुम्ही ठेवली तरी चालेल. त्यानंतर उगवलेले जे धन आहे तर ते थोडंसं ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि एक कलश तुम्हाला ठेवायचा आहे, तर कलशामध्ये तुम्हाला रुपया, सुपारी, पाणी या गोष्टी ठेवायच्या आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला ते आंब्याचे पानं वगैरे टाकायचे आहे. कळालं? बघा, नागवेलीची पानं, आंब्याचे पानं, सुपारी, खंडोबांचा टाक, त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे, हळद, या सगळ्या गोष्टी तुम्हाला, उगवलेलं धन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. सोबतच मी तुम्हाला इमेज पण शेअर करते. आणि हे घेऊन तुम्हाला खाली छान सगळ्यांनी मांडी वाळून बसायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला माणसं लागतात तळी भरण्यासाठी, तीन, पाच, सात अशा अशा विषम संख्येमध्ये, शक्यतो पाच जण असावेत विषम संख्येमध्ये. लहान मुलं चालतील, पुरुष मंडळी कोणीही चालेल, लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही चालेल. तर सगळ्यांनी पुरुषांनी पहिले डोक्यावर तुम्हाला टोपी ठेवायची आहे, टोपी घालायची आहे किंवा तुम्ही रुमाल जो आहे तो पण ठेवू शकता, ठीक आहे. आणि त्याखाली त्या तळीखाली तुम्हाला एक छान असं वस्त्र ठेवायचं आहे. आता सदानंदाचा येळकोट असं म्हणत तुम्हाला ते तामण जे आहे ते तीन वेळेस तुम्हाला वर खाली ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि एका पुरुषाने आपल्या डोक्यावरची टोपी किंवा रुमाल जो आहे ते तुम्हाला खाली ठेवायचा आहे, ठीक आहे. खाली तुम्ही एक वस्त्र अंथरलेलं असतं तर त्याच्यावर तुम्हाला परत ते रुमाल जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला तामण ठेवायचं आहे. मग परत जो देवाचा देवाचा भंडारा आहे तो प्रत्येकाने कपाळी लावायचा आहे. पुन्हा दोन वेळेस ते ताट उचलायचं आहे आणि परत म्हणायचं आहे येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट येळकोट. असं बऱ्याचशा गज गजर जे आहे ते करत असतात, कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं, पण नाही काही येत तर सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. आणि शेवटी ते तामण जे आहे ते सगळ्यांनी मस्तकी लावायचं आहे, म्हणजे आपल्याला डोक्याला त्याचा स्पर्श करायचा आहे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अगदी छानपणे ही तळी भरायची आहे. बघा, तळी तुम्ही भरली नसेल भरून बघा, माझ्या घरी सुद्धा दरवर्षी तळी भरली जाते. याच्यामुळे आपण याला कुळाचार म्हणतो, म्हणजे आपण आपल्या कुलदेवाचा मानसन्मान करतो आहे, त्यांचा आपण उदो उदो करतो आहे, त्यांचा आपण जय जयकार करतो आहे, तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि हे झाल्यानंतर खोबऱ्याचे जे आपण तुकडे ठेवलेले होते तांबणामध्ये ते तुम्हाला तुमच्या घराच्या चारही दिशांना फेकायचे आहे, म्हणजे पूर्व, उत्तर, दक्षिण, पश्चिम सगळ्या बाजूला तुम्हाला एक एक तुकडा तुम्हाला फेकायचा आहे, ठीक आहे. आणि नंतर उरलेल्या तुम्हाला त्याला छान असं ते हळद लावून तुम्हाला ते तुकडे जे आहे खोबऱ्याचे ते तुम्हाला खायचे आहे.
अशा प्रकारे तुम्हाला तळी भरायची आहे. आणि बघा अजून पण दिवस आहेत, सगळ्यांनी सेवा करा, जमेल तितकी सेवा करा, नामजप करा, या गोष्टी अजिबात विसरू नका. वर्षातून एकदाच आपल्याला करायचं असतं, पण मनापासून आणि अगदी मन लावून करा, त्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही पाच मिनिटाची सेवा केली ते तरी चालेल, पण या दिवसांमध्ये सेवा झालीच पाहिजे. यासोबतच मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खंडोबांची आरती देते, खंडेरायांची, तर ती तुम्ही नक्की म्हणायला विसरू नका. आज संध्याकाळी अगदी छोटीशी आहे, तीन कडव्यांची आहे, पण नक्की म्हणा तुम्ही. मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर ती एकदा तुम्ही बघा, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे, सांगितलेलं नैवेद्य अर्पण करायचं आहे, तळी भरायची आहे. तर या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही तुमच्या हातून होऊ द्या. शंभर टक्के तुम्हाला पुढचं जे आयुष्य आहे त्यामध्ये कमी अडचणी येतील, कमी संकटं येतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला Like करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.